एक सत्ताधारी पक्षाचा खासदार असतो आणि तो एका तरुणीबरोबर कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि तो त्या तरुणीला भेटण्यासाठी एका ठिकाणी जातो. जेव्हा त्या तरुणीला भेटायला तो जातो तेव्हा ती तरुणी नसून एक प्रसिद्ध मॉडेल असते, दिसायला अतिशय सुंदर असते आणि या खासदाराला ती मोठ्या प्रमाणात आवडू लागते. म्हणून तो खासदार त्या तरुणीसोबत, त्या महिलेसोबत ती जिथं म्हणेल त्या ठिकाणी जातो. आता ती तरुणी, ती मॉडेलसुद्धा त्या खासदाराला एवढं घुलवते, रात्र कशी रंगीन करायची ही अगदी समजावून सांगते. मग तो खासदार त्या मॉडेलचं सगळं काही म्हणणं ऐकतो, तिच्या गाडीत बसतो आणि तिच्यासोबत गाडीमध्ये बसून एका पॉश हॉटेलमध्ये जातो, त्या रूममध्ये जातो. आता रूममध्ये गेल्यानंतर ती जी मॉडेल आहे ती मॉडेल त्या खासदाराला बेडवर बसवते आणि बेडवर बसवल्यानंतर शरीरावरचे एक एक कपडे काढून बाजूला टाकू लागते. आता हे सगळं ते बघत होता खासदार, पण मात्र त्या मॉडेलनं त्या खासदाराचे डोळे बंद केले आणि सांगितलं की तुम्ही नंतर बघा. पण मात्र तो खासदार म्हणला की माझे डोळे उघड, मला त्या अवस्थेमध्ये तुला बघायचं आहे. मग तिनं जेव्हा डोळे उघडले तेव्हा घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्याच भारत देशातील संपूर्ण देशाला हादरवणारी ही एक घटना आहे. कारण की एका खासदाराचे तुकडे तुकडे झाले होते, तो बेपत्ता झाला होता आणि त्यामध्ये एका प्रसिद्ध मॉडेलचं सुद्धा नाव आलेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे या घटनेला, गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे बांगलादेशमधून. आता बांगलादेश हे आपल्या भारताच्या शेजारील जवळचं राष्ट्र आहे. आता काही जणांना वाटन की ही बातमी दुसऱ्या देशातली आहे, दुसऱ्या देशातलं आम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या देशातल्याच बातम्या सांगता. पण मात्र एक मिनटं थांबा, ही बातमी तुम्हाला हादरवू शकते, कारण की अशी घटना भारतामध्ये घडली आहे. एका खासदाराला, सत्ताधारी पक्षाच्या खासदाराला कशा पद्धतीनं तुकडे तुकडे करून फेकलंय, कशा पद्धतीने त्याला बाईचा नाद लागला होता, हे या संपूर्ण गोष्टीमधून समोर येतंय. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर सगळी माहिती मिळेल. बांगलादेशचा जो सत्ताधारी पक्ष आहे त्या पक्षाचं नाव आहे Awami League Party. Awami League पार्टीच्या ज्या पंतप्रधान आहेत त्या ठिकाणच्या शेख हसीना यांच्या पक्षाचा एक खासदार आहे अनावरुल आझिम अनार. अनावरुल आझिम अनार हा खासदार आहे सत्ताधारी पक्षाचा आणि तो त्याचा उपचार करण्यासाठी भारतामध्ये 12 मे 2024ला आला होता. त्याने त्याच्या घरी सांगितलं होतं की मी उपचारासाठी भारतामध्ये जातोय, कोलकात्यामध्ये जातोय. आता असं सांगितल्यानंतर घरच्यांनी सुद्धा काय हे केलं नाही, ठीक आहे जा, उपचार करून परत या असं सांगितलं आणि घरच्यांना मित्रांना सांगूनच तो खासदार कोलकात्यामध्ये आला होता. आता कोलकात्यामध्ये आला, कोलकात्यामध्ये त्याचा एक मित्र होता आणि तो मित्र कोलकात्याचं जे बारा नगर आहे त्या बारा नगरमध्ये राहत होता आणि त्याचं नाव होतं गोपाल विश्वास. आता त्या खासदारानं त्याच्या मित्राला फोन करून सांगितलं की मी येतोय, माझ्या राहण्याची व्यवस्था कर. आता मित्राने त्याची राहण्याची व्यवस्था केली, त्याच्यासाठी स्पेशल एक चांगली रूम बुक केली, त्या रूममध्ये त्याला ठेवलं. अगदी आल्याबरोबर त्याचं चांगलं स्वागत बिगत केलं, खाऊ पिऊ घातलं आणि थोडा वेळ आराम करा असं सांगितलं. पण मात्र खासदार साहेबांच्या पाठीमागं जरा जास्तच गडबड होती, म्हणून त्यांनी सांगितलं की थोडंच मी जेवण बिवण नाश्ता बिष्टा करेल, पण मात्र रात्रीचं जेवण तुझ्यासोबत पोटभर करेल, आपण चांगल्या गप्पा मारू आणि निवांत रात्रभर बोलत बसू. आता मित्राला माहिती आहे की खासदार आहेत, यांचं खासदारांचं काम जरा गडबडीचं असतं, वेगवेगळ्या लोकांना भेटायचं असतं, मिटिंगा असतात, असं त्या गोपाल विश्वास नावाच्या मित्राला वाटू लागलं. पण मात्र त्यांनी सांगितलं होतं, खासदार साहेबांनी, या अनार आझाम यांनी सांगितलं होतं की त्यांचं एका डॉक्टरसोबत अपॉइंटमेंट आहे आणि त्या डॉक्टरला त्यांना भेटायचं आहे. मग डॉक्टराकडे भेटायचं आहे म्हणून त्यांच्या मित्राकडून हे खासदार त्या ठिकाणाहून निघाले आणि वाट निघले असता 12:41चा टाईम झाला असता दुपारचा. तिथून ते निघाले आणि वाटेत काही अंतरावर गेल्यानंतर त्यांना एक सुंदर तरुणी बांगलादेशची मॉडेल मिळाली, भेटली. तिचं नाव होतं शिलांती रहमान. शिलांती रहमान नावाची मॉडेल ही बांगलादेशी होती आणि वाटेतच त्यांना भेटली आणि भेटल्यानंतर या दोघांनी एकमेकांना ओळखलं होतं. आता एकमेकांना ओळखल्यानंतर जसं आपल्या गावाकडचे लोक, आपल्या शहरातले लोक विदेशात किंवा वेगळ्या ठिकाणी भेटल्यावर जसं आपण एकमेकांना पाहतो त्याच पद्धतीनं पाहून हे दोघं एकमेकांना बोलू लागले. आणि मग हे जे खासदार साहेब आहेत ते त्या गाडीतून उतरून त्या महिलेच्या, त्या मॉडेलच्या गाडीत, शिलांती रहमान हिच्या गाडीत बसले आणि हिच्या गाडीत बसल्यानंतर ते एका हॉटेलमध्ये गेले. वाटेमध्ये या दोघांमध्ये चर्चा झाली, कशा पद्धतीनं रात्र रंगीन करायची, कशा पद्धतीनं एकमेकांसोबत राहायचं. म्हणजे ज्या पद्धतीनं पेपरमध्ये न्यूजमध्ये छापून आलं त्या आधारावर हे दोघंजण एका गाडीमध्ये गेले आणि यांची त्याच वेळी भेट झाली होती असं सुद्धा काही जणांनी सांगितलं. पण मात्र या दोघांचा अगोदरच काहीतरी कॉन्टॅक्ट होता असा सुद्धा संशय काही लोकांनी उपस्थित केला. आता ही सुंदर मॉडेल त्या खासदाराला घेऊन गाडीमध्ये एका मोठ्या हॉटेलमध्ये घेऊन गेली आणि घेऊन गेल्यानंतर संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाली, इकडं तो जो मित्र होता गोपाल विश्वास नावाचा, हा मात्र त्यांच्या मित्राची वाट पाहू लागला की कधी वापस येतील, कधी वापस येतील. त्यांनी तर सांगितलं होतं की संध्याकाळचं जेवण तुझ्यासोबत करणार आहे म्हणून. पण मात्र काही वेळानंतर त्याच्या मोबाईलवर एक मॅसेज आला की माझं त्या खासदार साहेबाचा मॅसेज आला की माझं आता संध्याकाळी तुझ्यासोबत येणं होणार नाही, मी काय मला एक अर्जंट काम दिल्लीहून आलं आहे आणि मी आता दिल्लीला जात आहे, तुझ्याकडे काही वापस येणार नाही. मग आता त्यांच्या मित्राला या गोपाल विश्वासला वाटलं ठीक आहे खासदार बिझी आहेत, यांचं काय दिल्ली मुंबई भारतात आलेत म्हटलं वेगवेगळे कामं निघणार, म्हणून त्यांना काही जास्त लक्ष दिलं नाही. आता हे जे आले होते या तारखेला, त्या दिवशी होती 12 तारीख, 12 मेची तारीख 2024ची. मग आता त्या मित्राला वाटलं की दिल्लीला गेले असतील म्हणून त्यांना काही जास्त लक्ष दिलं नाही. मग 12 तारीख गेली, 13 तारीख गेली, 14 तारीख गेली, 15 तारीख गेली, 16 तारीख गेली, म्हणजे अशा पद्धतीनं दिवसामागं दिवस दिवसामागं दिवस जात होते. पण मात्र इकडं खासदार साहेब डॉक्टरकडे आलेत असं त्यांनी त्यांच्या घरी सांगितलं होतं. जेव्हा घरच्यांनी त्यांचा फोन वारंवार वारंवार लावून पाहिला, त्यांच्या मित्रांनी लावून पाहिला, त्यांचा फोन लागत नव्हता, त्यांचा फोन बंदच येत होता. मग तिकडचे घरचे टेन्शनमध्ये गेले की 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, ते फोन उचलत नाही आहेत, फोन का उचलत नाही आहेत, का नाही, असा एक मोठा संशय त्यांच्या डोक्यात आला. मग त्यांनी तात्काळ या बारानगरमध्ये राहणाऱ्या गोपाल विश्वास नावाच्या या मित्राला फोन केला, त्यांच्या घरच्यांनी खासदाराच्या, आणि सांगितलं की बाबा हे तुमच्याकडे आले होते का, त्यांची तुमच्यासोबत काय भेट झाली आहे का? ते म्हणे हो आले होते, 12 तारखेला आले होते, पण मात्र एका डॉक्टरला भेटायचं आहे, अपॉइंटमेंट त्यांच्यासोबत आहे म्हणून ते निघून गेले आणि तिथून मला मेसेज केला की दिल्लीला जाणार आहे असं सांगितलं, निघून गेले आणि पुन्हा आलेच नाही. मग हे जो गोपाल विश्वास होता याच्या डोक्यामध्ये चक्र फिरलं. हा तात्काळ त्या डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरला जाऊन विचारलं की असे असे व्यक्ती अनावरुल आझिम अनार हे तुमच्याकडे आले होते का, त्यांची तुमची अपॉइंटमेंट होती का, असे प्रश्न विचारले. तेव्हा ते डॉक्टर होते ते म्हणे नाही, या तारखेला ते माझ्याकडे आले नाही आणि त्यांच्या माझं काही भेटसुद्धा झाली नाही. मग हे जे त्यांचा मित्र होता गोपाल विश्वास, त्याच्या पायाखालची वाळू सरकली, ते नेमकं कुठं गेलेत काय गेलेत हा मोठा प्रश्न त्याला पडला आणि तो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यानं तक्रार दाखल केली, बेपत्ता झाल्याची फिर्याद दाखल केली. आणि याची फिर्याद दाखल केल्यानंतर त्याची माहिती या अनावरुल खासदार यांच्या घरी सांगितली. घरच्यांना सांगितल्यानंतर त्यांच्या मित्रांनी त्यांच्या पक्षाच्या ज्या प्रधानमंत्री आहेत त्यांनी थेट भारत सरकारसोबत कॉन्टॅक्ट केला शेख हसीना यांनी आणि सांगितलं आमच्या पार्टीचे, आमच्या पक्षाचे एक खासदार आहेत, ते भारतामधून कोलकात्यामधून बेपत्ता झालेत, तात्काळ त्यांची चौकशी करण्यात यावी आणि चौकशी करून नेमकं काय होतंय त्यांचा शोध घेण्यात यावा असं भारत सरकारला बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी सांगितलं. आता एका देशाच्या पंतप्रधान इकडे येऊन सांगतात, कारण की आपल्या देशामध्ये विदेशातला एखादा नागरिक आला त्याची काळजी घेणं, त्याची सोय करणं हे आपल्या देशाचं कर्तव्य असतं. म्हणून भारत सरकारच्या जे यंत्रणा आहेत ते सुद्धा सतर्क झाल्या, अलर्ट झाल्या आणि तात्काळ त्यांनी गांभीर्यानं दखल घेऊन या कोलकाता शहरामध्ये जाऊन संपूर्ण तपास चालू केला. त्या ठिकाणी CIDची चौकशी डायरेक्ट लावण्यात आली, SDFची चौकशीसुद्धा लावण्यात आली. CIDच्या मार्फत चौकशी करण्यात आली. या संपूर्ण घटनेला सुरुवात झाली, चौकशीला सुरुवात झाली. तोपर्यंत अनेक दिवस उलटून होते. CID त्यांच्या पद्धतीने चौकशी करत होती. काहीही समजत नव्हतं की ते नेमकं कुठं गेलेत, काय गेलेत. पण मात्र 12 तारखेला ते त्या तरुणीसोबत त्या रूममध्ये गेले होते आणि त्याचनंतर हे सगळं घडलं होतं असं गोपाल विश्वास यांना वाटत होतं. मग CID चौकशीमधून एक नाव समोर आलं आणि ते नाव होतं जिहाद हवालदार याचं. आता जिहाद हवालदार याला पोलिसांनी 20 मे 2000 रोजी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली. तेव्हा समजलं की जिहाद हवालदार हा मुंबईमध्ये राहतो, पण तो कसायाचं काम करतो, तो बोकडे कापतो, म्हणजे मटण विक्रेता आहे आणि त्याला त्याचा मोठा अनुभव आहे. मग या जिहाद हवालदारला पकडलं, तो एक कसाई असल्यामुळं, पण त्याला पकडल्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याची विचारपूस चालू केली. सुरुवातीला त्यांना उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली, पण मात्र त्याची कसून चौकशी केल्यानंतर संपूर्ण प्रकरण समोर आलं आणि सगळ्यांच्याच पायाखालची वाळू सरकली आणि धक्कादायक घटना समोर आली. त्यानं सांगितलं की तारीख होती 12 मे 2024ची. 12 मे 2024ला ती जी तरुणी आहे, मॉडेल आहे शिलांती रहमान, ही त्या खासदाराला अनावरुल अझीम अनार याला घेऊन त्या गाडीनं निघाली होती आणि थेट त्या परिसरामध्ये असणारी एक मोठी हॉटेलमध्ये, त्या हॉटेलमध्ये घेऊन आली. हॉटेलमध्ये घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी हा जो कसाई आहे जिहाद हवालदार, याच्यासोबत अजून एक त्याचा सहकारी मित्र होता, ते दोघंजणं होते आणि त्या ठिकाणी ते त्या बेडरूममध्ये लपून बसलेले होते आणि लपून बसल्यानंतर ती शालंती रहमान त्या खासदाराला तिथं घेऊन आली, त्या बेडवर बसवलं आणि शरीरावरचे एक एक कपडे काढू लागली. पण मात्र अशा स्थितीत मला बघू नका म्हणून तिनं त्याचे डोळे झाकले खासदाराचे आणि तेवढ्यात हे दोघंजणं उठून उभा राहिले आणि त्याचे डोळे उघडले तेव्हा त्याला हे दोन पुरुष त्या ठिकाणी दिसले आणि ती मॉडेल होती तीसुद्धा त्या ठिकाणी दिसली. मग आमच्या दोघांच्यामध्ये त्या दोन पुरुषांचं काम आहे असा जाब त्यांनी विचारायला सुरुवात केला. तेवढ्यातच त्या दोघांनी त्या खासदारावर हल्ला केला, त्याचे हातपाय बांधले, त्याला कॉटवर पाडलं आणि त्याचा गळा आवळला, त्याला ठार केला. गळा आवळून त्याला ठार केल्यानंतर त्याला एका त्याच्या बॉडीला एका ठिकाणी नेलं, बाथरूममध्ये नेलं आणि बाथरूममध्ये नेल्यानंतर तो जो जिहाद हवालदार कसाई होता यानं त्याचे तुकडे तुकडे केले, कारण की त्याला त्यामधला मोठा अनुभव होता. तुकडेसुद्धा अशा पद्धतीनं केले की ज्या पद्धतीनं ते बॅगमध्ये बसतील आणि वेगवेगळ्या बॅगमध्ये टाकता येतील, त्यासाठी काही कॅरी बॅगचा सुद्धा बंदोबस्त त्यांनी केला होता. अगदी ठरल्याप्रमाणे त्यांनी त्याचा मर्डर केला, त्याचे तुकडे तुकडे केले, कॅरी बॅगमध्ये भरून वेगवेगळ्या बॅगमध्ये पॅकसुद्धा केले आणि अगदी ती रूम जशाच्या तशी साफसूफ करून ठेवली आणि ते ठिकाणी बॅगमध्ये जे भरलेले तुकडे होते ते बॅग घेऊन हे तिघंजणं वेगवेगळ्या दिशेनं निघून गेले. जो जिहाद कसाई होता तो त्याच्या ठिकाणी निघून गेला. ती जी मॉडेल होती ती ज्या व्यक्तीबरोबर आली होती त्या व्यक्तीबरोबर गेली होती आणि ह्या हॉटेलमध्ये आता कोणीसुद्धा राहिलेलं नव्हतं.
आता हॉटेलमध्ये जेव्हा चेक इन चेकआउट झालं त्यांनीसुद्धा काही जास्त लक्ष दिलं नाही, CCTV कॅमेरेसुद्धा तपासले नाही, कारण की तक्रार आल्याशिवाय कॅमेरे कोण कशाला तपासेल, येणं जाणं हे लोकांचं असतं, एवढं लोकांचं जास्त लक्ष नव्हतं. पण मात्र जेव्हा चौकशी झाली, CCTV footage तपासले, तेव्हा तो जिहाद हवालदार हा पोलिसांना मिळाला होता. मग पोलिसांना त्याने इथपर्यंत घटना सांगितली होती की तुकडे तुकडे करून कोलकात्यामधील वेगवेगळ्या भागात नेऊन यांनी फेकलेले होते. मग ही सगळी पूर्ण तू घटना का केली, तुला कोणी सांगितलं होतं त्याला मारायचं, असं पोलिसांनी त्याला विचारलं. तेव्हा त्यानं सांगितलं की यामध्ये जो हात आहे तो आमच्या तिघांचाही नसून चौथ्या एका व्यक्तीचा आहे आणि ते जो चौथा व्यक्ती आहे त्याचं नाव आहे अख्तर उजम्मा शाहीन. अख्तर उजम्मा शाहीन हा अनावरुल आझिम अनार हे जे खासदार आहे याचा बालपणीचा मित्र होता. लहानपणापासून हे दोघंजण मोठे झाले होते. अनावरुल आझिम अनार हे खासदार झाले तर त्यांचा जो मित्र आहे अख्तर रुजम्मा शाहीन हे एका दुसऱ्याच लाईनला लागला. आता हा खासदार होता आणि हा 2 नंबरच्या धंद्यात काम करायचा, तो स्मगलिंग करायचा सोन्याची. मग सोन्याच्या स्मगलिंगमध्ये या दोघांचं अशा पद्धतीनं अनेक दिवस चांगल्या पद्धतीनं चाललं. पण मात्र मग नंतर नंतर खटके उडू लागले. 100 कोटी रुपयाची डिमांड रक्कम म्हणजे एक सौदा या दोघांमध्ये झाला होता, खासदारामध्ये आणि या शाहीन नावाच्या व्यक्तीमध्ये. हा त्याचा मित्रच होता. 100 कोटी रुपयाचा प्रस्ताव या दोघांमध्ये अशा पद्धतीनं सेटलमेंट चालू होती. पण त्या 100 कोटीच्या रुपयामध्ये या दोघांचे खटके उडू लागले, वादविवाद होऊ लागले. मग या शाहीन नावाच्या व्यक्तीनं त्याच्याच मित्राची खासदाराची हत्या करायचं ठरवलं आणि तो थेट आला पश्चिम बंगालमधल्या कोलकात्यामधील या हॉटेलमध्ये. या हॉटेलमध्ये आल्यानंतर त्यानं तिची जी गर्लफ्रेंड होती व एक प्रसिद्ध मॉडेल होती, तिचं नाव होतं शिलांती रहमान, हिला बोलवलं आणि जो प्रोफेशनल कसाई आहे जिहाद हवालदार नावाचा, याला मुंबईवरून बोलवलं. अजून एक व्यक्ती होता, त्या व्यक्तीलासुद्धा या ठिकाणी बोलवलं. यांची 10 मे 2024ला त्या हॉटेलमध्ये मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये ठरलं की तुम्हाला एका व्यक्तीची हत्या करायची आहे, त्याला ठार करायचं आहे, त्याचे तुकडे तुकडे करून त्याला वेगवेगळ्या ठिकाणी फेकायचं आहे. वेगवेगळं असं ठरल्यानंतर त्यांनी सांगितलं की किती रुपयामध्ये काम करताल, तेव्हा त्यांनी आपापली रक्कम सांगितली. तेव्हा जो हा शाहीन नावाचा व्यक्ती होता, खासदाराचा मित्र होता, त्यांना सांगितलं की तुमच्या चौघामध्ये मी 5 कोटी रुपये देतो, 5 कोटी रुपये दिले की मग तुम्ही त्याचं काम खल्लास करा. आता ही रक्कम त्या 3-4 जणांसाठी मोठी होती. त्यांनी काम स्वीकारलं आणि सुपारी घेतली त्याला ठार करण्याची. आता सुपारी घेतल्यानंतर तो जो शाहीन होता तो त्याचं काम तमाम होईपर्यंत याच ठिकाणी थांबला आणि याच ठिकाणी थांबल्यानंतर 12 तारखेला त्या खासदाराची हत्या करण्यात आली आणि त्याचा तपास जेव्हा CIDच्या मार्फत 20 तारखेला झाला, त्या जिहाद हवालदारला पकडलं, तेव्हा हे संपूर्ण सत्य समोर आलं की त्याचा जो मित्र होता जवळचा, हा अख्तरुज्जमा शाहीन नावाचा, यांनीच त्याच्या मित्राला मारण्यासाठी 5 कोटी रुपयाची सुपारी दिली होती. पण मात्र जेव्हा CID मार्फत चौकशी झाली, सुरुवात झाली, तेव्हा हा जो शाहीन आहे तो पहिले नेपाळला गेला, नेपाळहून दुबईला गेला आणि दुबईहून अमेरिकेमध्ये गेला, कारण की अमेरिकेचं नागरिकत्व त्याने स्वीकारलेलं आहे आणि तो अमेरिकेमध्येच राहत होता, तिकडूनच अशा पद्धतीनं काम करत होता. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये हे जे चार मुख्य आरोपी आहेत यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तो जो मुख्य आरोपी आहे ज्यांनी मारण्यासाठी पैसे दिलेत तो सध्या विदेशात अमेरिकेमध्ये लपून बसलेला आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. तो खासदार एका महिलेच्या सांगण्यावरून, तिच्या दिसण्यावरून तिच्या मागं मागं गेला आणि त्याचे तुकडे तुकडे होऊन बसले, तो खतम झाला. आता त्या आरोपींवर कायदेशीर कारवाई होईल, संपूर्ण जे काय प्रकरण आहे ते समोर येईल. पण मात्र ही घटना भारतामध्ये घडल्यामुळं याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.